गंभीर म्हणून माझाच बांधव काढिता त्यानं आत्महत्या केली.
दिवाळी आली आता.
रोज त्यांना फोन येत होते.
दिपाळीच्या अलीकडे देणार आहोत म्हणा दादा, दिपाळीच्या अलीकडे देणार आहोत
मंगळ, अहो, जरा थांबा ना ताई, दोन मिनिट. हा,
झालं तर परत आणखीन म्हणजे असं किती आत्महत्या होत्या त्या पाण्यात
मग द्या की लवकर.
बाकी काही नाहीये, मी सांगते तुम्हाला, बाकी काही नाही.
वाहून ब- कितीतरी गेल्या, सोयाबीन किती वाटोळ्या झाल्या.
नाही, प्रचंड नुकसान झाले ताई.
आणि आ- आणि आठ हजार रुपये सरकार अ, मदत म्हणून सरकार.
नाही नाही ताई, वाढवणार आहेत ते. तुम्ही दोन दिवस थांबा ना.
एक मिनिट माझं ऐकून घ्या तुम्ही.
हो सांगा ना.
आता तुम्ही जरी समजा राजकारणी असले तर मी पण एक शेतकऱ्याची वाघीण आहे.
हो सांगा ना.
हा, तर ही सरकार आठ हजार रुपये मदत द्यायलाय, ह्या सरकारला वाटायला का ही सरकार ही शेतकऱ्याची भिकारी आहेत वाटायला का? म्हणजे हा
नाही नाही, तसं नाहीये, तुमचा गैरसमज आहे. ही जी असते ती मदत असते आणि ती साडेआठ नाही, एक मिनिट ऐकून घ्या,
किती आठ?
एवढीशी नसती आता महागाई झालेली आहे बर का,
एक मिनिट. याच्या व्यतिरिक्त पीक विम्याचे जे आहेत आपल्याला हेक्टरी साधारण तीस ते पस्तीस हजार मिळणार आहेत पीक विम्याचे.
महागाई महागाई झालेली आहे, एवढी मदत नसती बघा.
आणि एक मिनिट मिनिट आणि महत्वाचं काय आहे की ताई, तुम्ही आता असं अवघडून थांबलाय.
अहो मी मेले तरी काय हरकत नाही.
माझी माझी मी मी आपल्याला फक्त विनंती करू शकतो आणि जी प्रामाणिक भावना आहे ती आपल्याला सांगू शकतो.
ती काय म्हणते बघ राणी,
माझी परत एकदा विनंती आहे, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण कृपया उतरावं, माझी विनंती आहे.
तो काय म्हणतोय बघ.